नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये, आजच्या या प्रकरणामध्ये आपण प्रदूषण, हवा आणि पाणी हा घटक आपण इथं एकदम व्यवस्थितरित्या पाहणार आहोत. पण त्यामध्ये मुळामध्ये आपण हे पाहणं गरजेचं आहे की प्रदूषण आपण कशाला म्हणतो, ॲक्च्युली प्रदूषण म्हणजे काय, प्रदूषणाचे प्रकार किती असतात, बरोबर आहे. मग त्या प्रकारामध्ये हवा प्रदूषण आलं, पाणी प्रदूषण आलं, मृदा प्रदूषण आलं, ध्वनी प्रदूषण आलं, हे वेगवेगळ्या प्रकारचे प्रदूषण यामध्ये येतात. मग या प्रदूषणापैकी आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तररित्या हवा प्रदूषण या संदर्भात माहिती घेऊया, बरोबर आहे. आणि हवा प्रदूषण, त्यानंतर हवा प्रदूषणाचे स्रोत काय काय आहेत, की कशामुळे हवेचं प्रदूषण होतं आणि प्रदूषणाची कारणे काय आहेत आणि त्याचे परिणाम कोणते आहेत या संदर्भामध्ये आपण सविस्तररित्या इथे पाहणार आहोत. मग आता इथं आपण थोडक्यामध्ये पाहूया. तर हे पहा, प्रदूषण म्हणजे काय इथं थोडक्यामध्ये दिलंय. तर हे समुद्राचं पाणी तुम्हाला दिसत आहे. या पाण्याच्या खाली एक छोटंसं मुलगा उघडून पाहत आहे. म्हणजे हे ॲक्च्युली पाणी उचलून पाहता येत नसतं, परंतु हे एक कल्पनाचित्र आहे. आणि या पाण्याच्या खाली काय आहे तर अशा पद्धतीचा कचरा आहे. म्हणजे या समुद्राच्या पाण्याच्या खाली अशा प्रकारचा भरपूर प्रमाणामध्ये कचरा असतो, ओके. आणि या कचरा म्हणजे ह्या कचऱ्यामुळेच आपलं पाण्याचं प्रदूषण झालेलं असतं किंवा एक आवश्यकतेपेक्षा एखादा घटकाचं प्रमाण जास्त झालं की त्याला आपण प्रदूषण असे म्हणतो. मग आता इथं पाहूया, हवा, पाणी आणि मातीच्या भौतिक, रासायनिक किंवा जैविक वैशिष्ट्यामधील अनिष्ट बदलामुळे सजीवांच्या जीवनावर हानिकारक परिणाम होऊ शकतात. काय सांगितलं तुम्हाला, सजीवांच्या अनिष्ट बदलामुळे सजीवांच्या जीवनावर हानिकारक परिणाम होऊ शकतात किंवा कोणत्याही सजीवासाठी आरोग्यास संभाव्य धोका निर्माण होतो, याला प्रदूषण असे म्हणतात. याला काय म्हणतात? प्रदूषण असे म्हणतात. आणखी एकदा पहा, हवा, पाणी आणि मातीच्या भौतिक, रासायनिक किंवा जैविक वैशिष्ट्यामधील अनिष्ट बदलामुळे, अनिष्ट म्हणजे हितकारक बदलापेक्षा अहितकारक बदल त्यामध्ये झालेले असतात, सजीवांच्या जीवनावर हानिकारक परिणाम होऊ शकतात किंवा कोणत्याही सजीवासाठी आरोग्यास संभाव्य धोका निर्माण होतो, याला प्रदूषण असे म्हणतात. याला काय म्हणतात? प्रदूषण असे म्हणतात. मग आता यानंतर आपण पुढं पाहूया प्रदूषणाची आणखी एक प्रदूषणाचे प्रकार. तर इथं तुम्ही पाहताय ही पृथ्वी आहे, यावर धूर अशा भर भरपूर प्रमाणामध्ये निघत आहेत, कारखाने वगैरे, आणि पृथ्वी अशा पद्धतीने व्याकुळ झालेली आहे, त्रास त्रास म्हणजे त्रस्त झालेली पृथ्वी आपणास या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि हे पृथ्वीचा हा मोठा गोल आणि यावर वेगवेगळ्या प्रकारचे जंगल किंवा वेगळ्या प्रकारचे जंगलाची तोड झालेले, कारखान्याची चिमण्या वगैरे अशा पद्धतीच्या प्रक्रिया आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. मग आता पुढं पाहूया आपण प्रदूषणाचे प्रकारमध्ये आता कोणते कोणते प्रदूषण आहेत. तर हे पहा, ध्वनीचं प्रदूषण तुम्ही इथं पाहत आहेत.
ध्वनीच हवा प्रदूषण आणि ध्वनी प्रदूषण. तर ध्वनी हवा प्रदूषण म्हणजे कसं की आकाशामधून जाणारं एखादं विमान असेल तर त्याचे धूर वगैरे आकाशात सोडले जातात. त्यानंतर कार जात आहे, त्यांच्या पाठीमागे असा काळाकुट्ट असा धूर सोडला जात आहे आणि इथं उभा राहिलेल्या ह्या छोट्या मोठ्या मुलांना, व्यक्तींना, माणसांना, झाडांना या धुराचा त्रास होत असतो. म्हणून याला आपण हवा प्रदूषण म्हणतो. हवेमध्ये अनावश्यक घटकांची सोडले अनावश्यक घटक हवेमध्ये सोडले जातात आणि त्यामुळं हवेचा दर्जा खालावला जातो आणि श्वास घेण्या इतपत आपली हवा राहत नाही. त्यानंतर हे ध्वनी प्रदूषण आहे. मग ध्वनी प्रदूषण म्हणजे काय म्हणूया आपण, तर अशा पद्धतीने अनावश्यक आवाज करून अनावश्यक आवाज करून निश्चितच आपण यामध्ये एक त्याचा जो काही अनावश्यक आवाज करून सहजरित्या जे लोकांना ऐकायला येतं पण त्यापेक्षाही जास्त आवाजामध्ये आपण बोलणे, ओरडणे, जेणेकरून की आपल्या कानाला त्याचा प्रचंड त्रास होतो, त्याला आपण ध्वनी प्रदूषण असे म्हणतो. मानवी कानाची एक ठराविक मर्यादा आहे, त्या मर्यादेच्या पलीकडे जर आवाज गेला तर आपण तो व्यवस्थितरित्या आपल्याला ऐकू शकत नाही, त्याचा आपल्याला त्रास होतो, कानावर त्रास होतो, मानसिकतेला त्रास होतो, डोक्याला त्रास होतो, सर्व गोष्टी चोहूबाजूनी याचा त्रास होत असतो. म्हणून इथं हातोड्याने मार देणे हा सुद्धा एक जनरली पाहिला आपण तर निश्चितच त्याचा ध्वनी प्रदूषण होतं. त्यानंतर गाडीचा आवाज असेल, विमानाचा आवाज असेल, स्पीकरचा आवाज असेल, ह्या सर्व गोष्टीमुळं आपल्याला ध्वनीचा त्रास होतो. आता दुसरा आहे मृदा प्रदूषण. मृदा प्रदूषण म्हटल्याच्या नंतर कारखान्यातून अशा पद्धतीचे गटार पाणी सोडले जातात, घाण पाणी सोडले जातात. अशा पद्धती शहराच्या बाजूला काही कचरा कुंड्या असतात शहरामध्ये रस्त्यावर वगैरे, त्या कचऱ्या कुंड्यामध्ये किंवा त्या कचऱ्यामध्ये बॅगमधून वेगवेगळ्या प्रकारचे विषारी वायू सोडले जातात. त्यानंतर अशा पद्धतीचे डम्पिंग ग्राउंड असतात शहरामध्ये, तिथून सुद्धा प्रदूषण होतं. पुन्हा अशा पद्धतीच्या डम्पिंग ग्राउंडला म्हणजे जिथं क शहरातील कचरा गोळा केला जातो त्याला ते फुकून दिलं जातं, पेटून दिलं जातं आणि त्याचा धूर सर्वत्र पसरत असतो आणि जमिनीमध्ये ते विषारी घटक जाऊन सुद्धा जमीन प्रदूषित होत असते. मग आता दुसरा मुद्दा आहे पाणी प्रदूषण. पाणी प्रदूषण म्हणजे कारखान्यातले जे काही घटक असतात, अ, जे विषारी पाणी असतात ते पूर्णतः जमिनीमध्ये सोडले जातात, पाण्यामध्ये सोडले जातात आणि म्हणून शुद्ध आणि चांगलं स्वच्छ पाण्याचं रूपांतर एका घाण पाण्यामध्ये रूपांतर होत असतं, जेणेकरून की ते आपण त्याचा पिण्यासाठी वापर करू शकत नाहीत, शेतीसाठी वापर करू शकत नाहीत. तर अशा पद्धतीचं हा एक पाण्याचं प्रदूषण इथं घडत असतं. आता इथं पाहताय तुम्ही पाण्यामध्ये हे काम कंपनीमधून सोडलेलं पाणी आहे, तलावामध्ये, नदीमध्ये. त्यानंतर इथं पर्ण जे काय पानवनस्पती वगैरे असतात त्या वाढलेल्या आहेत, त्यामुळे सुद्धा पाणी घाण होतं. कारखान्यामधून अशा पद्धतीचे वेगवेगळे घाण आणि विषारी पाणी सोडलं जातं. आणि असं सर्व सोडून पुन्हा खेडेगावातील असो किंवा शहरातील लोक असो, आपल्या घरातील जे काय मलमूत्र असेल, धुणे भांडे असतील तर या पाण्यामध्ये क धुवून ते पूर्णतः पाण्याला प्रदूषित करत असतात. म्हणून अशा प्रकारे पाण्याचं प्रदूषण होत असतं. मग आतापर्यंत आपण पाणी प्रदूषण, हवा प्रदूषण वगैरे वेगवेगळे घटक पाहिलेले आहेत. तर आता आपण पाहूया हवेचं प्रदूषण कशा स्वरूपामध्ये होतं, तर थोडंसं आपण डिटेलमध्ये पाहूया. तर इथं पहा, हवेचं प्रदूषणमध्ये किती सुंदर आणि किती स्वच्छ परिसर, निसर्ग तुम्हाला इथं पाहायला मिळत आहे. पण इथं बऱ्याच वेळेस तुम्हाला भलतीच गोष्ट पाहायला मिळत असते. आपल्या सभोवती असणारी हवा ही वेगवेगळे वायू आणि धुळीच्या कणांचे मिश्रण असते. आणखी एकदा पहा, आपल्या सभोवती असणारी हवा ही वेगवेगळे वायू आणि धुळीच्या कणांचे मिश्रण असते म्हटले. आपल्या सभोवती जी काही हवा आहे त्या हवेचं निश्चितच वेगवेगळ्या प्रकारच्या वायू आणि धुळीचे कणसुद्धा आणि काही वेगवेगळे कण त्यामध्ये मिक्स केलेले असतात. ओके, त्यानंतर हवेतील वेगवेगळ्या वायूचे प्रमाण, ठीक आहे ना, हवेतील वेगवेगळ्या वायूचे प्रमाण. मग यामध्ये नायट्रोजन अठ्ठ्याहत्तर टक्के असतो आपल्या सभोवती. त्यानंतर ऑक्सिजन वीस पॉईंट पंच्याण्णव टक्के असतो आणि इतर वायू शून्य पॉईंट सत्त्याण्णव टक्के असतो. तर अशा स्वरूपामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वायूचे जे काही घटक असतात ते आपल्या सभोवतालच्या हवेमध्ये असतात. ओके, आणि यांचं जर प्रमाण जर मर्यादेपेक्षा जर जास्त झालं तर निश्चितच हवेचं प्रदूषण होत असतं. मग ते नायट्रोजनचं असो, इतर वायूचं असो, ऑक्सिजनचं प्रमाण जर जास्त प्रमाणामध्ये असेल तर हवा ती शुद्ध होत असते. मग आता पुढं, जेव्हा हवा अनावश्यक पदार्थांनी दूषित होते, ज्याचा सजीव आणि निर्जीव दोन्हीवर घातक परिणाम होतो, त्याला वायू प्रदूषण असे म्हणतात. त्याला काय प्रदूषण म्हणतात? वायू प्रदूषण असं म्हटलं जात असतं. जेव्हा हवा अनावश्यक पदार्थांनी दूषित होते, अनावश्यक पदार्थांनी ती काय होत असते? दूषित होते, ज्याचा सजीव आणि निर्जीव दोन्हीवर म्हटले, दोन्हीवर, सजीवावर आणि निर्जीवावर. सजीव म्हणजे कोण? ज्यांची वाढ होते, जे श्वास घेतात त्यांना सजीव असे म्हणतो. आणि निर्जीव म्हणजे ज्यांची वाढ होत नाही, जे अचल असतात, ज्यांची वाढ होत नाही, अशांना आपण निर्जीव म्हणतो. या सर्वावरच त्याचा जर घातक परिणाम होत होतो त्याला वायू प्रदूषण असं म्हटलं जात असतं. मग आता पुढं पाहूया आपण हवा प्रदूषण कशा कशा कशामुळं होतं. तर हा पहा एक ज्वालामुखी आहे. ज्वालामुखीमधून अशा पद्धतीचा पृथ्वीच्या गर्भातून ज्वाला बाहेर पडते आणि एक रस बा, बा, बाहेर पडतो, रस तप्त लावा बाहेर पडतो आणि तप्त लावा बाहेर पडत असताना त्यामधून वेगवेगळ्या प्रकारचे वायूसुद्धा बाहेर पडत असतात, जे की पृथ्वी तलावरील सर्व सजीवांना निर्जीवांना त्याचा प्रचंड वाईट परिणाम होत असतो त्यांच्यावर. तर अशा प्रकारचं हे सुद्धा हवा प्रदूषण याच्यामुळे सुद्धा होतं. याला आपण नैसर्गिक नैसर्गिक प्रदूषण असे म्हणतो. मग इथं पहा, आता इथं प्रदूषणाच्या प्रकारामध्ये नैसर्गिक प्रक्रिया आणि मानवी प्रक्रिया. नैसर्गिक प्रक्रिया म्हणजे कशी, जे की निसर्गामुळे घडणारी प्रक्रिया, जी आता आपण इथं पाहिली, ही जी ज्वालामुखी आहे ही नैसर्गिक आहे, यामध्ये माणसाचा काही हस्तक्षेप नसतो. परंतु मानवी प्रक्रिया म्हटलं की हे कारखाने आले, कारखान्याच्या धुरा आले, चिमण्या आल्या, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या. आता हे हे जर पाहिलं आपण तर ही आहे एक औष्णिक विद्युत केंद्राचा भाग आहे आणि यामध्ये विद्युत निर्मिती केली जाते आणि विद्युत निर्मिती करत असताना या चिमणीतून अशा प्रकारचा प्रचंड धुराचे लोट बाहेर पडत असतात. याला आपण मानवी प्रक्रिया असे म्हणतो. या हवेत वेगवेगळ्या रासायनिक घटक हवेत सोडण्यास कारणीभूत आहेत. वेगवेगळ्या ह्या दोन्ही प्रक्रिया हवेमध्ये रासायनिक घटक वेगवेगळ्या हवेत सोडण्यास कारणीभूत आहेत. मग त्यापैकी आता इथं पाहूया आपण, तर इथं काय दिले पहा, एक आज थोडी गरमी होत आहे, एक थोडंसं आपण ॲक्टिव्हिटी घेऊया इथं. ही जी मुलगी आहे ही मुलगी काय म्हणते, आज थोडीशी गरमी होत आहे. मग गरमी का होत आहे, तर ही जी पृथ्वी आहे पृथ्वीच्या सभोवती एक वेगळ्या प्रकारचं वायूचं आवरण असतं आणि त्या आवरणामुळे हवेचं रिफ्लेक्शन्स होत असतात. म्हणजे जी काय सनलाईट येत असते ती सनलाईट या ढगातून मधल्या साईडला येते, उष्णता मधल्या साईडला येते आणि या ढगामुळं ती परत आकाशामध्ये जात नाही, म्हणून ही उष्णता मधल्यामध्येच रिफ्लेक्ट होते, परावर्तित होते आणि ढगाच्या खालच्याच्या भागामध्ये गरमी आपणास जाणवत असते. म्हणजे जेव्हा ढगाळ वातावरण असतं त्या ढगाळ वातावरणामध्ये सूर्यापासून येणारी उष्णता ढगाच्या आत जाऊन पृथ्वीच्या दिशेने जाते, पण पृथ्वीकरणं ती परावर्तित केल्याच्या नंतर तर ढगाला ओलांडून ती बाहेर जात नाही. जसं स्वेटर आपण अंगामध्ये घातल्यानंतर आपल्या शरीराची गरमी त्या स्वेटरमुळे मधल्यामध्ये अडवली जाते, ती बाहेर जात नाही. मग अशा प्रकारची प्रक्रिया इथं घडत असते. मग आता इथं पाहूया आपण यामध्येच की मग आपण छत्री आपण वापरतो, जसं की पावसामध्ये आपल्या अंगावर पाऊस पडू नये म्हणून आपण छत्री वापरतो, तशा पद्धतीचे पृथ्वीच्या भोवती एक आवरण असतं आणि ते म्हणजे ढगाचं आवरण असतं आणि त्याच्याही पलीकडे आणखी एक प्रकारचं आवरण असतं, ते आवरण आता इथं पाहूया आपण. म्हणून छत्रीचा उपयोग करा म्हटलंय. गरमी होत आहे म्हणून आपण काय करतो, छत्रीचा उपयोग करतो. सूर्यापासून येणारी उष्णता आपण अडवण्याचा प्रयत्न करत असतो, बरोबर आहे. मग आता या पद्धतीने छत्रीचा वापर केला. छत्री फक्त पावसापासूनच नाही तर सूर्यकिरणापासून सुद्धा संरक्षण करते. पावसापासून, ढगापासून येणारा पाऊस सुद्धा ती अडवते आणि सूर्यापासून येणारी सूर्यकिरण सुद्धा ती अडवते. मग आता याच पलीकडे आणखी काय आहे आपणास माहीत आहे का? निसर्गाने सर्वात मोठी छत्री तयार केलेली आहे, पृथ्वीच्या सभोवती आहे ती सर्वात मोठी छत्री आहे, जेणेकरून की सूर्यापासून येणारं जे काही घटक आहेत, ओके, त्या घटकामुळे निश्चितच आपल्याला आपल्यापासून म्हणजे त्या आपलं सूर्यापासून येणाऱ्या वेगवेगळ्या किरणापासून आपलं संरक्षण करण्याचं काम तो ओझोन थर करत असतो, तो इथं दाखवला आहे. नाही तर मग काय म्हणतात, तर त्याला आपण हे पहा, त्यालाच आपण काय ओझोन म्हणतो म्हटलंय. काय म्हणतो? ओझोन म्हणतो. तर पृथ्वीच्या भोवती असणारा हा ओझोन थर आहे. ओके, मग ओझोन थराविषयी आपण इथं थोडक्यात माहिती घेऊया. तर काय सांगितलं हा ओझोन थर, ही समजा ही पृथ्वी आहे, अशा पद्धतीची सुंदर अशी पृथ्वी आहे. पृथ्वीच्या भोवती अशा पद्धतीने हे तपांबर आहे, वेगवेगळ्या प्रकारचे वातावरणाचे लेअर असतात. त्यानंतर हा वर तपांबराच्या वरच्या साईडला ओझोनचा थर असतो आणि त्यानंतर स्थितांबर असतो. ओके, आणि हे पृथ्वीपासून शून्य ते दहा किलोमीटर अंतरापर्यंत हा तपांबर असतो. ओके, त्यानंतर पुढं दहा किलोमीटर ते पन्नास किलोमीटरच्या अंतरापर्यंत हा स्थितांबर असतो आणि या स्थितांबराच्या खालचा जो थर असतो तर याला आपण ओझोन म्हणतो, याला ओझोन थर म्हणतो. मग सूर्यापासून येणारे जे काही अतिनील किरण आहेत, ओके, तर ते अतिनील किरणे या स्थितांबरापर्यंत येतात आणि स्थितांबराच्या नंतर ओझोनमध्ये आल्याबरोबर त्या ओझोन त्या किरणांचं शोषण करतो आणि त्या ओझोनमुळं ते तपांबरामध्ये ते अतिनील किरणे, ज्याला आपण इंग्रजीमध्ये अल्ट्राव्हायोलेट रेज म्हणतो, ते पृथ्वीपर्यंत येऊ दिले जात नाही, ते वरच अडवले जातात. ओके, आणि म्हणून मग पुढं काय, तर सूर्यापासून खूप प्रमाणात त्रासदायक किरणाचे उत्सर्जन होते, त्याला अतिनील किरण असे म्हणतात, त्यालाच आपण अल्ट्राव्हायोलेट रेज असं म्हटलं जातं. मग आपण जर थोडं उन्हामध्ये गेलं की आपली त्वचा काळी पडते पहा, आणि काळी कशामुळे पडते तर अतिनील किरणामुळे ती काळी पडत असते. ओझोन थर त्रासदायक अतिनील किरणाचे शोषण करतो. कोण? हा जो ओझोन थर आहे, ह्या ओझोन थर त्रासदायक अतिनील किरणांचे शोषण केले जाते, अतिनील किरणांचं त्या ठिकाणी शोषण केलं जात असतं. त्यानंतर पुढं पुढं काय सांगितलं आपण, हे अशा पद्धतीचे. मग हे कशामुळं घडतं, तर वाहनामधून निघणारा बाहेर धूर जो बाहेर पडतो तो धूर, त्यानंतर पृथ्वी ही पृथ्वी दिली, नंतर अशा पद्धतीचे वेगवेगळ्या प्रकारचे गॅसेस वगैरे यांच्यामुळं सुद्धा हा प्रकार इथे घडत असतो. मानवनिर्मित रसायने काही वायू तयार करतात, ते ओझोनचा थर कमी करत आहेत. आता मानवी जे वायू असतात, इथं समजा सी एफ सी आहे, ए सी आहे, ए सीमधून सुद्धा काही वायू बाहेर पडतात, फ्रीजमधून काही वायर बाहेर वायू बाहेर पडत असतात आणि ते बाहेर पडलेले वायू ओझोनचा थर हळूहळू हळूहळू क कमी करत असतात आणि त्याच्यामुळं हा ओझोनचा थर जर कमी झाला तर सूर्यापासून येणारे अतिनील किरण डायरेक्ट पृथ्वीपर्यंत पोहोचतील आणि डायरेक्ट पृथ्वीपर्यंत जर पोहोचली तर त्याच्या निश्चितच आपल्या शरीरावर प्रचंड वाईट परिणाम होऊन जातो. ओके, आता त्यानंतर पुढं सी एफ सी फ्रेऑनसुद्धा ओझोन थराचा नाश करतो. आता सी एफ सी म्हणजे काय? सी एफ सी म्हणजे क्लोरो फ्लुरो कार्बन असं म्हणतात. सी एफ सीचा लॉंग फॉर्म काय? क्लोरोफ्लोरो कार्बन. हा सुद्धा ओझोन थराचा नाश करत असतो आणि म्हणून ओझोन थराला छिद्र पडतं आणि तो ओझोन थराला छिद्र पडल्यामुळं ते डायरेक्ट किरण पृथ्वीतलावर येऊन पोचत असतात. त्यानंतर आता पुढं काय सांगूया आपण, हे पहा, ओझोन थर नष्ट झाला अशा पद्धतीच्या मानवी कृतीमुळे तर निश्चितच हे सूर्यकिरण पृथ्वीतलावर पोचतात आणि त्याचा मानवी जीवनावर प्रचंड असा वाईट परिणाम होतो. ओझोन थर कमी झाल्यामुळे पृथ्वीच्या वातावरणात अतिनील किरणांचा प्रवेश होतो. अतिनील किरणांचा प्रवेश पृथ्वीमध्ये होतो आणि निश्चितच त्याचा आपल्यावर वाईट असा परिणाम होत असतो. याच्यामुळे काय परिणाम होतो तर पहा, अतिनील किरणांचे परिणाम इथं पाहिलेत आपण, इथं आत्ता सांगितलेलं तुम्हाला मी. तर काय होतं तर इथं पहा, हे सूर्यापासून येणारे अतिनील किरण आहेत. हे अतिनील किरण अशा पद्धतीने येतात, आपल्या त्वचेवर पडले की त्वचा आपली काळी होते. म्हणून कपड्याच्या आत जी झाकलेली त्वचा असते ती एकदम गोरी दिसते आणि उघडी जी त्वचा असते ती निश्चितच आपला काळा होत असतो हात. म्हणून हे U V A ultraviolet radiations, U V B, U V A आणि यू व्ही बी. मग यामध्ये इपिडर्मिस, आपली जी त्वचा असते ना, त्वचा, त्वचेचा वरचा लेअर म्हणजे इपिडर्मिस असतो. त्याच्यानंतर खालचा जो लेअर असतो त्याला आपण डर्मिस म्हणतो आणि त्याच्या खालचा म्हणजे हायपोडर्मिस. तर निश्चितच इपिडर्मिसवर हा कोण यू व्ही बीचा, अल्ट्राव्हायोलेट बीचा इथं परिणाम होत असतो. त्याच्यानंतर थोडंसं खाली गेलं अल्ट्राव्हायोलेट एचा, तर त्याच्या डर्मिसवर, त्वचेच्या खालच्या भागावर त्याचा परिणाम होत असतो आणि म्हणून मानवावर त्वचेचा कर्करोग होऊ शकतो. कशामुळं? अतिनील किरणामुळे. म्हणून हे जे काही घटक आहेत ओझोनचा थर, या ओझोनच्या थराच्या नाशामुळं नाशामुळं आपल्या शरीरावर प्रचंड वाईट परिणाम होऊ शकतात. त्वचेचा कर्करोग होऊ शकतो, डोळ्याची जळजळ होते. आपण जर सूर्याकडे जर जास्त वेळ जर पाहिलं तर निश्चितच आपल्या डोळ्याला त्याचा त्रास होत असतो. त्वचारोग होतो, त्वचारोग, त्वचेवर रॅशेस पडतात, डाग पडतात, अशा पद्धतीचे फोड येतात, अशा लालसर त्वचा होत असते. ओके, त्यानंतर त्वचे त्वचेचे अकाली वृद्धत्व, वृद्धत्व म्हणजे म्हातारेपणा, त्वचा सुरकुती होणे, अकाली वृद्धत्व येणे म्हणजे सतेजपणा निघून जातो आणि त्वचा आपली खराब होत असते. त्याच्यानंतर रोगप्रतिकारक शक्ती कमी शक्ती कमी होणे, अशा पद्धतीचा धष्टपुष्ट असलेला माणूस नंतर असा सुद्धा होऊन जाऊ शकतो. म्हणजे आपल्या शरीरावर त्याचे प्रचंड वाईट परिणाम होत असतात. मग अतिनील किरणांचे परिणाम आता काय काय आहे त्याचे परिणाम, तर इथं पहा, आता पहा अतिनील किरणांचे परिणाम. तर वनस्पतीवर काय काय परिणाम होतात पहा याचे. वनस्पतींची वाढ खुंटते. ओके, अशा पद्धतीची वनस्पती आहे तिची वाढ खुंटते, तिची वाढ अशी इनिबिट होते, तिची जी वाढ ग्रोथ होते ती थांबली जाते, वाढ खुंटते.
परागकण उगवण प्रतिबंधित करते. इथं जे परागकण आहेत, इथं जे असे येऊन जे पडतात पोलन ग्रेन्स वगैरे, तर त्यांची उगवण क्षमता ही कमी होते आणि बीजधारणा पद्धती कमी होते. हरित लवकाचे प्रमाण कमी होते. अशा पद्धतीचं पांढरं किंवा पिवळट पान होतात होऊन जातात वनस्पतीचे. भाजीपाल्याच्या दर्जावर परिणाम होतो, भाजीपाला खराब होतो. असा टवटवीत असण्याच्या ऐवजी असे डाग पडलेला भाजीपाला तयार होण्याची शक्यता असते अल्ट्राव्हायोलेट किरणामुळे. तुम्ही पहा, आंबा असेल किंवा टोमॅटो असेल, त्याचा भाग उन्हाच्या साईडला जर असेल तर निश्चितच तो पिवळा पडतो, खराब होतो. हानिकारक उत्परिवर्तन वाढवते. उत्परिवर्तन म्हणजे म्युटेशन म्हणतो आपण. त्यांच्या जे काही जनुक असतात, जे जीन्स असतात, त्या जीनच्या कोडवर अतिनील किरणांचा परिणाम होतो आणि त्यांचा सिक्वेन्स बदलतो आणि सिक्वेन्स बदलल्यामुळे निश्चितच नवीन होणाऱ्या ज्या काय वनस्पती वगैरे असतात त्यांच्यावर त्याचा वाईट परिणाम होत असतो. अतिनील किरणामुळे वनस्पतीच्या डी एन एवर परिणाम होत असतो. डी एन ए म्हणजे डी ऑक्सी रायबोन्यूक्लिक ॲसिड असे म्हणतो आपण याला. त्यानंतर परिसंस्थेला अडथळा निर्माण होतो, म्हणजे परिसंस्था इम्बॅलन्स होऊन जाते. ओके. त्यानंतर त्याचा पर्यावरणावर असा परिणाम होतो की जीवसृष्टीला धोका निर्माण होत असतो. तर अशा पद्धतीचे अतिनील किरणांचा परिणाम पृथ्वीवर वेगवेगळ्या मार्गाने होत असतो आणि तो रोखण्यासाठी ओझोन थराचा आपणास अत्यंत उपयोग होत असतो. मग या संदर्भात काही प्रश्न आपण इथं पाहूया. काय आहे, ओझोन आपल्या पर्यावरणासाठी कसे उपयुक्त आहेत? या प्रश्नाची उत्तरं तुम्ही निश्चितच या व्हिडिओच्या जे काही खाली कमेंट बॉक्स दिलेले आहेत तुम्हाला, त्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही देऊ शकता. ओझोन थर कमी होण्यास कोणता वायू जबाबदार आहे? आता माहिती आहे तुम्हाला कोणता वायू जबाबदार आहे ते, त्याचं उत्तरसुद्धा तुम्ही द्यायचं आहे. आत्ताच तुम्ही अभ्यासलेला आहे. ओझोनद्वारे कोणती किरणे शोषली जातात है ना, तुम्हाला माहिती आहे ओझोन आपल्या पर्यावरणासाठी कसे उपयुक्त आहे, तर अतिनील किरणांचं शोषण केलं जातं. ओझोन थर कमी होण्यास कोणता वायू जबाबदार आहे, तर तुम्हाला निश्चितच माहिती आहे C F C chlorofluoro carbons. त्यानंतर ओझोनद्वारे कोणती किरणे शोषली जातात, तर अल्ट्राव्हायोलेट किरणे म्हणजे अतिनील किरणांचं शोषण केलं जातं. अतिनील अतिनील विकिरणांचा वनस्पतीवर होणारा परिणाम सांगा, तर तुम्हाला माहीत आहे हरित लवकांचा परिणाम कमी होतात, त्यानंतर फळाचा दर्जा कमी होतो, त्यानंतर पानं पिवळी पडतात, पांढरी पडतात, त्यांची वाढ थांबली जाते, असे बरेच काही त्याचे गोष्टी आहेत. तर अशा स्वरूपामध्ये आपण आजच्या या व्हिडिओमध्ये प्रदूषण, हवा आणि पाणी या संदर्भात पाहिलं. तर हवा प्रदूषण आपण सविस्तररित्या पाहिलेलं आहे. याच्या नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण पाण्याचं प्रदूषण सविस्तररित्या पाहूया. जर तुम्हाला काही अडचण असेल तर निश्चितच या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही निश्चित सांगू शकता. तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत माझ्या मित्रांनो, जय महाराष्ट्र. Thank you.